महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. लिफ्ट आणि स्काय वॉकचे काम जलद गतीने पूर्ण करा, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या कंत्राटदारांना सक्त सूचना. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी घेतले श्री रेणुका मातेचे दर्शन. नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी माहूर येथे भेट देऊन माहूर गडावरील श्री रेणुकादेवी संस्थान येथे सुरू असलेल्या लिफ्ट आणि लिफ्ट स्काय वॉकच्या कामास भेट देऊन कंत्राटदारांनी काम जलद गतीने पूर्ण करण्याच्या सक्त सूचना देत श्री रेणुका मातेचे दर्शन घेतले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, तहसीलदार किशोर यादव यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्यासह मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी माहूर दौऱ्यात माहूर गडावरील तीर्थक्षेत्र विकास आराखडा अंतर्गत बांधण्यात आलेल्या टुरिस्ट फॅसिलिटी सेंटर येथे भेट देऊन सर्वप्रथम पाहणी केली. तसेच येथे भाविकांना सुविधा, सोयी, सुरक्षा याबाबत माहिती घेतली. या ठिकाणी पार्किंगसाठी उभारण्यात येणाऱ्या जागेची सविस्तर पाहणी केली. तसेच यानंतर गडावरील सर्व सुरू असलेल्या लिफ्ट आणि स्कायवॉकच्या कामांची पाहणी करत येथील कंत्राटदार अधिकाऱ्यांना काम जलद गतीने पूर्ण करण्याची सक्त सूचना केल्या. यानंतर त्यांनी श्री रेणुका माता मंदिरात जाऊन दर्शन घेत आरती केली. यावेळी विश्वस्त तथा पुजारी चंद्रकांत भोपी, संजय कान्नव यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व विश्वस्त, पुजारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक उपस्थित होते. दर्शन संपन्न झाल्याच्या नंतर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी विश्रामगृह येथे त्यांनी बैठक घेतली. यावेळी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कोरे, तहसीलदार किशोर यादव, वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, सहाय्यक अभियंता रवींद्र उमाळे, सहाय्यक अभियंता आकाश राठोड, प्रोजेक्ट मॅनेजर विडेकर आणि माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.